पंचशताब्दीचा इतिहास लाभलेल्या ऐतिहासिक वास्तू आणि महत्त्वाची धार्मिक स्थळे असलेल्या आपल्या नगर शहराला काळाची पावले ओळखून पर्यटनाचे आणि ऐतिहासिक वास्तू संवर्धनाचे महत्त्व लक्षात घेऊन त्या दृष्टीने समृद्ध करण्यासाठी निदान या जन्मात तरी काही ठोस पावले उचलली जाणार आहेत की नाहीत, असा सवाल रसिक ग्रुपचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक जयंत येलुलकर यांनी केला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे यांना निवेदन देताना नगरकरांची भावना त्यांनी पत्राद्वारे व्यक्त केली. नगर शहर हे ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेले शहर आहे. परंतु दुर्दैव म्हणजे आपल्या शहराच्या समृद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेल्या विविध स्थळांचे जतन करण्याचे कोणतेही प्रयत्न येथे झालेले दिसत नाहीत. आपल्या शहराचा समृद्ध धार्मिक ऐतिहासिक इतिहास पाहता, येथील प्राचीन वास्तू, धार्मिक स्थळे पाहता आपल्या नगरचे नाव देशातील पर्यटन शहरांच्या यादीत अग्रक्रमाने घ्यावे लागेल इतकी संपदा आपल्याकडे आहे. तुळजापूर येथील तुळजाभवानी देवी आपल्या बुऱ्हाणनगर येथून तुळजापूरला गेल्याची आख्यायिका आहे. येथे आंतरराष्ट्रीय संत अवतार मेहर बाबा, जैन धर्मगुरू आनंद ऋषीजी महाराज यांची समाधी असलेले आनंदधाम, बुऱ्हाणनगर येथील जगदंबा तुळजाभवानी माता मंदिर, मालोजीराजे भोसले यांनी छत्रपती शहाजीराजे, काका छत्रपती शरीफजी राजे यांचे नाव ज्यावरून ठेवलं तो शहा शरीफ दर्गा, माळीवाडा येथील शहराचे ग्रामदैवत विशाल गणपती, परमपूज्य क्षीरसागर महाराजांचे दत्त देवस्थान, ह्यूम मेमोरियल चर्च, भुईकोट किल्ला, फराह बाग, आशिया खंडातील एकमेव रणगाडा म्युझियम, चांदबिबी महाल, चौथे शिवाजी महाराज समाधीस्थळ, गोरक्षनाथ गड, मिरावली बाबा, आलमगीर, केडगावचे रेणुकामाता मंदिर, वास्तुकलेचा इतिहास असलेले दमडी मशीद आदी धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले स्थळे आपल्या शहरात आहेत. जवळच असलेले शनी शिंगणापूर, कानिफनाथांची समाधी असलेले मढी, मायंबा देवस्थान, वृद्धेश्वर, मोहटादेवी मंदिर, कोल्हाची रेणुकामाता मंदिर, नेवासा येथील पैस खांब मंदिर, कोळगावचे बाबा, दत्तगड देवस्थान, पारनेर येथील रांजण खळगे, प्रवरानगर येथील आशियातील पहिला पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना आदी अनेक सुंदर ऐतिहासिक वैशिष्ट्यपूर्ण वास्तुस्थळे अहमदनगर शहराच्या आसपास आहेत. दुर्दैवाने आज इथल्या अनेक ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या वास्तू दुर्लक्षित असून त्यांची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. येथील भुईकोट किल्ल्याचा इतिहास पाहता हा किल्ला युनेस्कोच्या वारसा नामांकन यादीमध्ये यायला हवा, असे पर्यटन आणि पुरातत्व क्षेत्रात काम करणाऱ्या तज्ज्ञांचे, अभ्यासकांचे म्हणणे आहे. त्यामुळे शहराच्या पर्यटन विकासासाठी, येथील ऐतिहासिक वास्तूंच्या संवर्धनासाठी भरीव आर्थिक निधी केंद्र तसेच राज्य सरकारकडून मिळवावा. त्याचप्रमाणे भुईकोट किल्ल्यास राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून या शहराचा पर्यटन विकास करून नगरला जगाच्या पर्यटन नकाशावर आणावे. जर आपण मनावर घेतले तर या शहराचा कायापालट होऊ शकतो आणि त्यासाठी नगरकर आपल्या आयुष्यभर ऋणी राहतील, असेही शेवटी येलुलकर यांनी या निवेदनात म्हटले आहे.
सर्वांना नमस्कार. नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर या शहराच्या पर्यटनाच्या वाढीच्या संदर्भात मी आज बोलणार आहे. पंचशताब्दीचा इतिहास लाभलेला हे अहमदनगर शहर ऐतिहासिक आणि धार्मिक वास्तूंनी नटलेलं आहे. ही आपल्यासाठी खूप अभिमा अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर आपलं शहर हे पर देशामध्ये पर्यटनाच्या नकाशा नकाशावर यावं यायला हवं इतकी संपदा आपल्या या शहरामध्ये आहे. पाचशे वर्षापूर्वीचा अतिशय जाज्वल्य इतिहास, त्याचप्रमाणे अनेक धार्मिक वास्तू, त्याचाही इतिहास, त्याचाही प्राचीन काळ, त्याचप्रमाणे आपल्या शहराच्या भोवती आसपास असलेल्या अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक वास्तू, यामुळे आपल्या प्रत्येक नगरकराला अभिमान वाटावा असं हे आपलं शहर आहे. परंतु दुर्दैवाने आजपर्यंत या शहराला पर्यटनाची ओळख काही मिळाली नाही, याची मला खऱ्या अर्थानं खंत वाटते. एक नगरकर म्हणून याचं मला वाईट वाटतं. परंतु या शहरातील एक नागरिक म्हणून आपण आपल्या शहरासाठी, शहराच्या विकासासाठी प्रयत्न करायलाच हवा. यासाठी मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व या महाराष्ट्राचे मंत्रिमंडळाचे माननीय महसूल मंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे दक्षिणेचे खासदार माननीय डॉक्टर सुजयजी विखे पाटील साहेब यांना मी निवेदनाच्या माध्यमातून मागणी करतोय की आपण या शहरासाठी, या शहराच्या पर्यटन वाढीसाठी जर मनापासून प्रयत्न केले तर हे शहर पर्यटनाच्या नकाशावर नक्की येईल आणि या शहराची आर्थिक भरभराट, त्याचप्रमाणे येथील तरुणाईला अभिमान वाटावा असं काहीतरी एक चांगलं चित्र भविष्यामध्ये पाहायला मिळेल. या भागातील बेकारीवर त्या बेकारीतील सगळ्या मुलांना एक चांगला रोजगारसुद्धा मिळू शकेल आणि हे शहर खऱ्या अर्थानं जगाच्या न नकाशावर एक पर्यटनाचं शहर म्हणून येईल. नामदार श्री विखे पाटील साहेब हे विखे घराण्याचे वारसदार आहे. ज्या विखे घराण्यानं सहकार क्षेत्रामध्ये मोठी क्रांती केली आहे, आज आपल्या जिल्ह्यातलाच नव्हे तर आशियातला पहिला सा सहकारी साखर कारखाना पद्मश्री विखे पाटलांनी विखे पाटील साहेबांनी निर्माण केला होता. ही आपल्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अशा या विखे घराण्याचे वारसदार आणि ज्यांनी या जिल्ह्यामध्ये त्यांच्या गावामध्ये शिक्षणाची एक फार मोठी क्रांती केली आहे, एक जाळं निर्माण केलं आहे, त्यामुळे सुद्धा महाराष्ट्रामध्ये नगरचं नाव या विखे पाटील फाउंडेशन एज्युकेशन फाउंडेशनमुळे शिक्षण क्षेत्रामध्ये एक चांगल्या पद्धतीने नावारूपाला येत आहे. म्हणून मला खात्री वाटते की नामदार साहेब या शहराच्या पर्यटन वाढी वाढीसाठी, त्याचप्रमाणे या शहराच्या पर्यटनाच्या विकासासाठी नक्कीच प्रयत्न करतील, ठोस प्रयत्न करतील आणि आमच्या या स्वप्नांना खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीने मूर्त स्वरूप देऊन या शहराला एक वेगळी दिशा देतील. आपल्या शहरामध्ये खरं तर एक फार मोठं म्हणजे ब्रिटिशांच्या काळापासून लष्करी एक मोठं केंद्र आहे, इतकं सुंदर असं वातावरण आहे. त्याचप्रमाणे या अहमदनगरमध्ये अवतार मेहरबाबा बाबासारखे बाबाची समाधी की जे आंतरराष्ट्रीय संत आहेत, ज्यांचं अमेरिकेमध्ये सुद्धा फार मोठं ख्याती आहे, अमेरिकेमध्ये सुद्धा त्यांची एक फार मोठं केंद्र आहे. अशा जगातल्या विविध केंद्र असलेल्या अवतार मेहरबाबांची समाधी या अहमदनगरमध्ये आहे. येथे जवळजवळ हजारो पर्यटक प परदेशातील भाविक येथे येत असतात, ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे जैन धर्मगुरू आदरणीय परमपूज्य आनंद ऋषीजी महाराज यांची समाधी या नगरमध्ये आहे. वेदांतनगर येथील रा रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचे दत्त मंदिर आहे. हे दत्त मंदिर भारतातील सर्वात मोठं मानलं जातं. मिरावली बाबांची इथे पहाडावर मिरावली बाबांची समाधी आहे. या सगळ्या धार्मिक वास्तू, याचबरोबर इथल्या इथे ह्यूम मेमोरियल चर्च आहे, श चर्च आहे, हे अतिशय पाहण्यासारखे आणि त्यांचा इतिहास आहे, ज्यांना एक वेगळा वैशिष्ट्यपूर्ण इतिहास आहे. अशा या इतिहासातील वा वास्तू येथे आहेत, धार्मिक वास्तू येथे आहेत. त्याचप्रमाणे इथे आशिया खंडातील एकमेव असं रणगाडा म्युझियम या अहमदनगरमध्ये आहे. खरं तर इथे फराबाग आहे की ज्याची ताजमहालमध्ये ताजमहालची निर्मिती करत असताना शहाजहान ज्यावेळेस इथे आले होते त्यावेळेस या इथल्या या सगळ्या रचनेवरून त्यांनी त्याचं ड्रॉ ड्रॉइंग ताजमहालसाठी त्यांनी त्याचा खास उपयोग केला होता. ही एक आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे इथे शाह शरीफ दर्गा आहे की मालोजी राजे भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचे जे काही पूर्वज आहेत त्यांचं एक देवस्थान असलेलं हे शाह शरीफ दर्गा आहे. हे खऱ्या अर्थानं एक एकात्मतेचं प्रतीक असलेलं देवस्थान आहे. बुऱ्हाणनगरची देवी आई जगदंबा तुळजा भवानी तुळजापूर असतील, तुळजापूरची देवी ही या बुऱ्हाणनगरमधून तुळजापूरला गेली. ही आख्यायिका आहे, हजारो वर्षाची प्राचीन आख्यायिका आहे. भगत कुटुंबियांना येथील बुऱ्हाणनगर येथील भगत कुटुंबियांना तुळजापूरमध्ये नवरात्रामध्ये देवीचा पलंग आणि देवीच्या विश्रांतीसाठीचा जो पलंग असतो, पालखी असते, त्याचा मान इथे भगत कुटुंबियांना आहे. हे आपल्यासाठी फार गौरवाची गोष्ट आहे.
परंतु एवढं सगळं असताना आज इथे नगरच्या आसपास जरी म्हटलो आपण, आज दत्त देवस्थानला मुंबईतून, डोंबिवलीतून इथे फार मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात, मेहरबाबाला येत असतात, आनंदुशीचे आनंदधामला येत असतात. इथे विशाल गणपती मंदिर आहे आपल्या शहराचं ग्रामदैवत. अशा सगळ्या इथल्या धार्मिक वास्तू असताना त्याचप्रमाणे येथे एकेकाळी निजामशाहीचं राजधानीचं शहर होतं आहे. कैरो आणि बगदादच्या तुलनेमध्ये हे शहर अतिशय सुंदर रचना असलेलं शहर होतं. अशी ख्याती त्यावेळेस देशामध्ये, देशाची होती, जगामध्ये होती. एक ज एक अतिशय व्यापारातलं एक मोठं शहर, त्याचप्रमाणे अहमदनगरचं एक समृद्ध शहर म्हणून, समृद्ध शाही म्हणून अहमदनगरची देशामध्ये एक चांगली प्रतिमा होती. आपला भुईकोट किल्ला, हा भुईकोट किल्ला जमिनीवरचा सर्वात मोठा किल्ला आहे. या किल्ल्याला जिंकण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले होते. अगदी दिल्लीच्या म्हणजे कुतुबच्या दिल्लीकरांनी म्हणजे कुतुबशाहीतील अकबराने, सम्राट अकबराने त्याचा मुलगा दानियल आणि दा दानियल त्याच्या मुलाला मुरादला इथे खास त्यांनी स्वारी करायला पाठवलं होतं. अशा सगळ्या कथा असताना, अशा सगळ्या गोष्टी असताना आज आपल्याला कोणत्याही इथल्या वास्तूंची काही जर वाटत नसेल तर याच्यासारखं दुर्दैव कोणतं नाही. आज भुईकोट किल्ल्याचा जर इतिहास पाहिला तर अनेक टप्पे या इतिहासाला. आज म मोगलांपासून, ब्रिटिशांपासून, पेशव्यापासून, आपल्या निजामशाहीपासून असेच अनेकांनी इथे राज्य केलेलं आहे. हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपल्या इथले शूर चांदबीबी हिने हा प्रयत्न कधी यशस्वी होऊन दिला नव्हता अकबराला. ही आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. अनेक या किल्ल्याच्या संदर्भात मी मुंबईमध्ये या किल्ल्याच्या विकासाची मागणी करण्यासाठी माननीय त्या तत्कालीन मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो. त्यावेळेस तेथील पुरातत्व खात्याचे अधिकारी यांना देखील आम्ही भेटलो होतो. दिल्लीतील काही अधिकारी होते, त्यांनी मला सांगितलं की तुमचा हा जो नगरचा किल्ला जो आहे, ही नगरची तुमची फार गौरवाची गोष्ट आहे. हा किल्ला याचे जे इतिहासात इतिहास जर पाहिला, याचा सगळा संपूर्ण काळ पाहिला तर हा किल्ला युनेस्को युनेस्कोच्या जागतिक वारसा नामांकनामध्ये यायला हवा, अशी याची ख्याती आहे. परंतु मला दुर्दैवाने सांगावं वाटतं की हा किल्ला पुरातत्व खात्याच्या ताब्यामध्ये अजूनही गेला नाही. याची कोणत्याही प्रकारची डागडुजी पुरातत्व खात्याकडे करू शकत नाही. हे जर सांगायला मला थोडीशी नामुष्की वाटते. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आपण यासाठी कोणत्याही प्रकारचे काही प्रयत्न करताना दिसत नाही, याची मला खंत वाटते. भुईकोट किल्ल्यामध्ये आज आपले चौथे शिवाजी महाराज, चौथे शिवाजी महाराजांचं निधन या किल्ल्यामध्ये झाले. अशी पवित्र हा जो किल्ला आहे, याचं पावित्र्य फार मोठं आहे.
आपल्या बे एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान पंडित नेहरूपासून वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद असे अनेक या स्वातंत्र्य लढ्यातील बारा क्रांतीवीर, बारा तेरा क्रांतीवीर जे आहेत ते त्यातले पुढारी, त्यातले नेते, हे राष्ट्रीय नेते ब्रिटिशांनी येथे बंदिवासात ठेवले होते, नजरकैदेत ठेवले होते. आज नेहरूंनी डिस्कवरी ऑफ India इथेच या शहरामध्ये, या किल्ल्यामध्ये लिहिला. आज तो जगप्रसिद्ध असा तो ग्रंथ मानला जातो. वल्लभभाई पटेल ज्यांच्या आपल्या या सर्व भारतीयांना ज्यांच्याविषयी आदर आहे असे वल्लभभाई पटेल इथे तीन वर्ष होते, एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीस. एवढा सगळा मोठा इतिहास असून, एवढं याचं ऐश्वर असून, याची समृद्धी असून आपल्याला हा किल्ला आजही राष्ट्रीय स्मारक म्हणून करता आला नाही. यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न केले नाही, केले गेले नाही, याची मला फार खंत वाटते. त्यामुळे या आपल्या या शहराच्या आसपास शनिशिंगणापूर आहे, शिर्डी आहे, कानिफनाथांची मढी आहे समाधी, मायंबा आहे, त्याचप्रमाणे मोहटादेवी आहे, वृद्धेश्वर आहे, नेवाशाचा ज्ञानेश्वरीचा तो जिथे लिहिले ज्ञानेश्वरींनी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनी खांब, तो पैस खांब इथे आहे, दत्तगड देवस्थान आहे, त्याचप्रमाणे पारनेरचं रांजण खळगे आहे. अशा अनेक अनेक वास्तू या शहरामध्ये असताना, या जिल्ह्या शहराच्या आसपास असताना येथे आशिया खंडातला पहिला साखर कारखाना आज लोणी प्रवरानगर येथे आहे. ही सुद्धा आपल्या उद्याच्या तरुणाईसाठी प्रेरणादायी गोष्ट आहे. या सगळ्या इतक्या मोठ्या गोष्टी असताना, त्याचप्रमाणे इथल्या सहकाराचा फार मोठा इतिहास असताना, ऐतिहासिक धार्मिक इतिहास असताना आपण यासाठी कोणत्याही प्रकारची या शहराच्या समृद्धीसाठी काही प्रयत्न करत नाही, याची आम्हा आम्हाला आमच्यासारख्या या शहराच्या पर्यटन वाढीसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना खरंच याची खंत वाटते. खरं तर जग जगातील अनेक देश आज पर्यटन देश म्हणून गौरवले जातात. त्यांचं नाव पर्यटन देश आहे. त्याचं अर्थकारण, त्या देशांचं अर्थकारणसुद्धा पर्यटन पर्यटनाच्या उद्योगधंद्यावर आहे. त्यांचा विकास, देशांचा विकास पर्यटन उद्योगावर झाला आहे. तिथल्या ज्या काय वास्तू आहेत ऐतिहासिक, त्यांची त्यांनी जपणूक केली, त्याचं जतन केलं, त्याचं संवर्धन केलं आणि हे संवर्धन या वास्तू या जतन करण्याच्या प करून त्यांनी जगापुढं मांडले आणि हे देश मोठमोठे चांगले जगातील ना नामवंत असे पर्यटन देश झाले. या सगळ्यांच्या तुलनेमध्ये आपल्या अहमदनगरचा इतिहास, धार्मिक आणि ऐतिहासिक जो इतिहास आहे तो पर्यटन वाढीसाठी या देशात नव्हे तर जगासमोर जर आला तर आपल्या देशाची, आपल्या या शहराची देशामध्ये एक चांगल्या पद्धतीने पर्यटन शहर म्हणून त्याचा उल्लेख होऊ शकतो आणि या देशाची, या शहराची भरभराट होऊ शकते. मला असं वाटतं की अहमदनगर शहर आपलं एकेकाळी उद्योगधंद्यामध्ये सुद्धा फार मोठं होतं.
उद्योग विकास त्याचा झाला होता, त्यावेळेस प्रयत्न झाले होते, परंतु आजचा जर सगळ्या सरासरी पाहिली तर आपलं शहर उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा विकासाच्या दृष्टीने अतिशय मागं आहे. याच्यामुळे आमच्या या शहरात या शहरातील मुलगा ही तरुणाई आपल्या रोजीरोटीसाठी, उद्याच्या स्वप्नांसाठी नगर सोडून केवळ दु दुसरीकडे गेलेली आहे. याचा आम्हाला खऱ्या अर्थानं वाईट वाटतं. आज आमच्या या शहरातील जवळजवळ चाळीस टक्के तरुणाई, हुशार पिढी नगर सोडून आपल्या नोकरीच्या निमित्तानं दुसरीकडे जाऊन तिथे स्थायिक झाले आहे. याचा तुम्हाला आम्हाला वाईट वाटणारच. हे का असं होतं आहे? आपल्या शहराला, आपल्या मुलाला आपल्या शहराविषयी का अभिमान वाटू नये? आपला शहर, आपला मुलगा इथे का स्थायिक होऊ नये? आज त्याला कोणत्याही प्रकारच्या सुविधा इथे नसल्यामुळे, इथे कारखानदारी नसल्यामुळे या शहराचा जर पर्यटन विकास जर झाला तर इथे रोजंदारी निर्माण होऊ शकतो. आपल्या बाजारामध्ये बाहेरचा माणूस, भाविक असो, पर्यटक असो, तो इथे येऊन दोन दिवस राहू शकतो. आज मला आपल्या या भौगोलिक जर विचार केला तर दक्षिणेकडचा जो भाविक आहे, हजारो संख्येने येणारा भाविक या आपल्या अहमदनगर शहरातूनच शनी शिंगणापूर आणि शिर्डीला जात असतो. परंतु हा भाविक आपल्या या शहरामध्ये कधी थांबताना दिसलेला नाही. या शहराविषयी त्याला कोणत्या प्रकारची काहीच उत्सुकता नाही. या शहराविषयी त्याला माहिती घेण्याची सुद्धा त्यांना कोणत्या प्रकारची गरज नसते. या शहराचा एवढा मोठा इतिहास असताना जर इथल्या प्रत्येक भाविकाने जर या ठिकाणी जर थांबलं, या ठिकाणी तो काही दोन दिवस इथे राहिला, या शहराला जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्या शहर हे पर्यटनाच्या विकासाच्या दृष्टीने नक्कीच अग्रेसर होईल आणि या शहराची आर्थिक घडीसुद्धा एक चांगल्या पद्धतीने गती घेईल गती घेईल असा मला विश्वास वाटतो. या शहराला खऱ्या अर्थानं पर्यटनाच्या विकासाचीच गरज आहे. त्यामुळे आता आपल्या सर्वांनीच यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर आपण यासाठी प्रयत्न केले नाही तर एकेकाळी निजामाची राजधानी असलेले शहर, एक मजबूत असलेलं शहर, समृद्धी असं असलेलं असं शहर हे एका खंडऱ्यामध्ये जर रूपांतर झालं तर त्याला जबाबदार तुम्ही आम्ही सगळे नगरकर राहू, तुम्ही आम्ही या शहराचं प्रतिनिधित्व करणारे सगळे मंडळी राहू. त्यामुळे आपण सर्वांनी यासाठी प्रभावीपणे आणि सर्वांनी पुढाकार घेऊन एकत्रितपणे आपलं शहर म्हणजे आपलं कुटुंब या भावनेने प्रयत्न करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. तरच आपण उद्याच्या पिढीला आपण यासाठी उत्तर देऊ शकतो. मला असं वाटतं की नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे खासदार डॉक्टर सुजयजी विखे पाटील हे नक्कीच केंद्र सरकारकडे या संदर्भात निधीची मागणी करतील. या सर्व संदर्भात विकासाच्या ज्या काही काही योजना असतील त्या या शहरामध्ये आणतील आणि रोजगार मिळण्याच्या दृष्टीने, पर्यटन विकास होण्याच्या दृष्टीने, या शहराच्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना एक चांगल्या पद्धतीने सर्वदा संवर्धन होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतील असा मला विश्वास वाटतो. खरं तर आज आपण पाहतो चांदबी महालावर तुम्ही जर कधी गेला एखाद्या रविवारी शनिवारी तर तुम्हाला कोणत्या प्रकारची सुविधा नसताना, काही नसताना जवळजवळ शंभर ते दोनशे कार तुम्हाला इथे आलेली दिसतील. नांदेडकडे जाणारा, बीडकडे जाणारा एखादा प्रवासी असेल तो जाणीवपूर्वक उत्सुकता म्हणून या महालावर येतो, इथला इतिहास जाणून घेतो आणि इथे रमतो. असे जवळजवळ कधी रविवारी जाल तर तुम्हाला शंभर पन्नास शंभर पर्यटक तुम्हाला इथे दिसतील आणि ते स्वतः खूप आनंदाने या ठिकाणी भेट देत असतात. त्यामुळे या भाग त्या भागातला रोजगारसुद्धा दहा वीस लोकांचा इथे रोजगारसुद्धा त्यामुळे त्यांना मिळतो, त्याच्यावर काही कुटुंबसुद्धा चालतात. ही आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. अनेक वास्तू अशा तिथे धड रस्ताही नाही. अनेक ऐतिहासिक वास्तू अशा आहेत की ज्याचं सुशोभीकरण व्हावं, ज्याचं संवर्धन व्हावं, ज्याच्यातून उद्या या संवर्धनातून पर्यटकांच्या माध्यमातून आपल्या सरकारला आपल्या या शहरातील महसूलसुद्धा या ठिकाणी मिळू शकतो. हे कोणाच्या लक्षात येईल त्यांना? जर कोणत्या प्रकारची रस्त्याची सुविधा नाही, कोणत्या प्रकारची खुर्ची बसण्याची व्यवस्था नाही, कोणत्या प्रकारचं स्वच्छतागृह नाही, कोणत्या प्रकारचं खानपान सुविधा नाही सुविधा नाही, अशा याच्यामध्ये दुर्लक्षित झालेल्या या वास्तू डोळ्यात आसव नाही काढणार तर काय करणार? त्यांच्या डोळ्यांचे जे अश्रू आहेत ते वाट पाहतात कुणीतरी यावं आणि माझा इतिहास जाणावा. या माझ्या ज्या सगळ्या एकेकाळीच्या अशा समृद्ध अशा वास्तूंना, थकलेल्या या डो डोळ्यांना कुणीतरी पुन्हा एकदा एक संजीवनी द्यावी अशी या वास्तूंची नक्कीच इच्छा असेल. मला असं वाटतं की हे एक नगरकर या नात्याने माझं शहर खऱ्या अर्थानं पर्यटन पर्यटनाच्या दृष्टीने मोठं व्हावं. आज भुईकोट किल्ला ज्याला इतका मोठा इतिहास आहे, परंतु इथली बुरुज जर पाहिली तर ती आता कोसळण्याच्या मार्गावर आहे. या अनेक बुरुजू जे आहेत या बुरुजावर मोठमोठी बुंद असलेली झाडं उगवली आहेत. ही या झाडांची मुळं जी आहेत ही अगदी बुरुजांच्या त्या दगडांमध्ये घुसलेली आहेत. त्यामुळे ही बुरुजं केव्हा कोसळतील हेही आपण सांगू शकत नाही. अशी वेळ येऊ नये दुर्दैवाने की उद्या आपल्या नातवंडांना आपण सांगू सांगावं की येथे एकेकाळी किल्ला होता. ही वेळ येण्याआधीच इथल्या या भागाची स्वच्छता होऊन इथल्या धोकादायक झाडांना काढून या भागाची स्वच्छता व्हावी आणि हा किल्ला अतिशय संरक्षित असलेला किल्ला एक पुन्हा एकदा नव्या अर्थानं नावारूपाला यावा यासाठी त्यासाठी तर प्रयत्न केले पाहिजे. नामदार खासदार डॉक्टर सुजयजी यांना मी मनापासून विनंती करतो की त्यांनी लष्कराचे जे काही प्रश्न असतात ग्रामीण भागातील वगैरे तर त्यासाठी त्यांनी नक्कीच कौतुकास्पद काम केलं आहे इथल्या ग्रामीण नागरिकांच्या दृष्टीने, ग्राम विकासाच्या दृष्टीने. परंतु या किल्ल्याच्या संदर्भात सुद्धा त्यांनी जर लष्कर प्रमुख किंवा या भागातील कोणी कमांडर असतील, प्रमुख जे असतील अधिकारी, यांना जर आपण भेटला तर हे सगळं बुरुजाची ही जी झाडी आहे, इथे वाढलेलं जंगल आहे, दोन दिवसामध्ये स्वच्छ होईल आणि हा आपला किल्ला पुन्हा एकदा एक चांगल्या पद्धतीने एक आपला जीव आणू शकतो अशी मला खात्री वाटते. मी या दो दोघांना, नामदार साहेब त्याचप्रमाणे खासदार साहेब यांनाही विनंती करेल की तुमच्याच अखत्यारीत, केंद्र सरकारच्या अखत्यारीत या किल्ल्याचं हे वैभव आहे वैभव आहे. फक्त निदान या किल्ल्याला, किल्ला जरी आर्मीच्या लष्कराच्या ताब्यात झाला आमचं काही म्हणणं नाही, परंतु पुरातत्व खात्याच्या डागडुजी डागडुजीसाठी सुद्धा तरी निदान ते ॲग्रीमेंट जर झालं तर हा आपला किल्ला पुन्हा एकदा पूर्ववत असा सौंदर्य प्राप्त करेल. खरं तर सुशोभीकरण सुशोभीकरण तर व्हायलाच पाहिजे, पण सुशोभीकरणापेक्षा या किल्ल्याच्या संवर्धनासाठी, या किल्ल्याच्याच नव्हे तर अनेक <clears throat> या शहरातल्या वास्तूंच्या संवर्धनासाठी आता प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी निसर्गरम्य एम I D C भागात साईबन आहे. आज जर आपण जर साईबन जर पाहिलं तर एक महाराष्ट्रातील अतिशय सुंदर असं निसर्गरम्य स्थळ आहे याचा आपल्याला उल्लेख करता येईल. साईबनला सुद्धा अनेक महाराष्ट्रातील अनेक पर्यटक इथे येत असतात, परंतु एक पर्यटनाचं शहर म्हणून, पर्यटनाची क्रांती असलेलं शहर म्हणून क्रांती करण्यासाठी आपण कोणत्या प्रकारची <clears throat> marketing आपण आपल्या शहराचे कधीच केलं नाही याची मला खंत वाटते. इतक्या निसर्गरम्य, ऐतिहासिक, धार्मिक वास्तू असलेल्या शहराला जर पर्यटनाच्या दृष्टीने जर मुलामा दिला तर आमच्या मनातलं, आमच्या शहराचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल आणि एक नगरकर म्हणून आम्हाला नक्कीच वाट आनंद वाटेल. मला खात्री आहे नामदार साहेब त्याचप्रमाणे खासदार साहेब यासाठी प्रयत्न करतील. त्यांच्यामध्ये तेवढी <coughs> इच्छाशक्ती आहे. ते नक्कीच त्यांनी जो काही त्यांच्या भागामध्ये जो विकास केला आहे या विकासाचं एकंदरीत पाहता त्यांच्यामध्ये जे कर्तबगारी आहे ते नक्कीच या शहरातल्या वास्तूंसाठी सुद्धा खर्ची घालतील आणि या शहराचं सोनं करतील. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.